चला भावानो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे. झाले का दुपारचे सर्वांचे जेवण? मग सर्वजण कसे आहेत? काय पाऊस पाणी आहे का नाही सगळीकडे सांगा बरं. आमच्याकडे तर नुसता पाऊस आहे. मध्येच पाऊस येते, मध्येच ऊन येते. काय करावं काय कळत नाही बघा. चला मी हे गाणं म्हणून दाखवते तुम्हाला. आठवलं आहे मला गाणं. माझं ऐकून घे ग लीला, बुद्ध धम्माचा मार्ग भला. माझं ऐकून घे ग लीला, बुद्ध धम्माचा मार्ग भला. देवधर्म फेक बाजूला ग, कुठवर सांगू तुला. देवधर्म फेक बाजूला ग, कुठवर सांगू तुला. माझं ऐकून घे ग लीला, बुद्ध धम्माचा मार्ग भला. देवधर्म फेक बाजूला ग, कुठवर सांगू तुला. देवधर्म फेक बाजूला ग, कुठवर सांगू तुला. भावानो, गाणं गाणं जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सब करा, कमेंट करा. ताई, गाणं आले का नाही ती पण सांगा बरोबर. भावानं म्हणले जसं येईल तसं बघा, हसू नका, कुणीच हसायचं नाही. कमेंट करा, लाईक करा. मग काय चाललंय सर्वांचंच? आज मी स्वयंपाक करताना केलेच नाही बघा ब्लॉग. तसा स्वयंपाक केले म्हणलं चला आज भावांना गप्पा मारा म्हणलं, म्हणून आज केले नाही स्वयंपाक करताना. स्वयंपाक काय, शेपूची भाजी, वरण हेच केलेलं आहे, बाकी काय नाही करायला. काय करणार काय नाही. जा ना बाहेर जाऊन सांग जा. भावानो कसे आहेत काय नाही, बाहेर जाऊन सांग की.
काका.
भावानो मग काय चाललंय काय नाही बघा. अजून एक गाणं एखादं आवडलं तर म्हणा मी. थांबा, आठवू लागले गाणं. थांबा, हे गाणं आवडलं तर म्हणते. आठवाले बरं भावानं. करते आज पाचच मिनिटाचा करणार आहे व्हिडिओ, जास्त काय मोठा करणार नाही. आताशीच म्हणले बघा गाणं, पण आठवत नाही. आणि सगळ्या हे म्हणजे बघा मी आज भावानं माझं मलाच हसू येईल. मला सकाळी ग, मला सकाळी ग बुद्धई हरी ग नमाव वाटत. मला सकाळी ग बुद्धई हरी ग नमाव वाटत.
बुद्ध चरणी ग भीम चरणी ग नमाव वाटत. बुद्ध चरणी ग भीम चरणी ग नमाव वाटत. मला सकाळी ग बुद्ध हरी ग नमाव वाटत. चुकलं असेल तर माफ करा भावानो, म्हणजे चुकाले काय का असं मला वाटायले, तरी पण माफ करा सर्वांनीच. कसं म्हणजे जसं आठवतील तसं मी गाणं म्हणते, पण असं मध्ये चुकते बरं. अजून एक म्हणले हो मी गाणं कोणतं तरी, आईचं म्हणले होते बघा. माझ्या कुंकवाच्या खाली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंदली. माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंदली. पुन्हा येतच नाही बघा, दोन शब्द आठवते तर काय करा. घालूनी सुट बूट टाय, अग बाय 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 बाय. घालूनी सुट बूट टाय फॉरेनला, धनी माझ गेलं ग बाय. फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. घालूनी सुट बूट टाय, अग बाय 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 बाय. घालूनी सुट बूट टाय आणि फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. येतील साऱ्या डिगऱ्या घेऊनी, आधी मला त्या दाविल येऊनी. ह्याच मुळी शंकाच नाय, अग बाय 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 बाय. याच मुळी शंकाच नाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. चला भावानो, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय आणि नमो बुद्धाय. कसं आलं गाणं, जसं येईल तसं येडे वाकडे म्हणते बघा. काय करू, आठवतच नाही तर गाणे. म्हणायची बक्कळ काय इच्छा असते, पण आठवत नाहीत बघा, गाण्याची बोल आठवत नाहीत. एक मागलं पुढी पुढलं मागी असं होत असते भावानो, काय करणार. तेवढं म्हणजे न असे यादात येत नाही ना पटकन.
चला मग आता ठेवते. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांनी गाणं आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सब करा. भावानो, नवीन कुणी असेल तर तुमच्या बहिणीला सर्वांनी सपोर्ट करा. बाय बाय भावानो.